पस्तीस वर्षीय महिलेवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, आरोग्य यंत्रणा सतर्क. जे एन वनच्या पुष्टीसाठी स्त्राव पुण्याच्या प्रयोगशाळेत. कोरोना पुन्हा एकदा राज्यात शिरकाव केला असून गेल्या दोन दिवसांपूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण आढळून आले होते. मात्र आता सातारा जिल्ह्यात कोरोनाने शिरकाव केला आहे. यामुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागे झाले आहे. खटाव तालुक्यातील पुसेगावमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. सदर महिला कोरेगाव येथील वास्तव्यास असून ती पुसेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेविका असल्याची माहिती आहे. पस्तीस वर्षीय महिला रुग्णालय येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या महिलेचे घशाचे स्त्राव पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो व्हेरिएंट जी एन वन आहे की नाही याची पुष्टी होईल, असे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राहुल जाधव यांनी सांगितले. सन दोन हजार वीस मध्ये कोरोना संसर्गाने भारतात हाहाकार केला. यावेळी लॉकडाऊनही करण्यात आल्याने देशावर मोठे संकट आले होते. त्यानंतर कोरोना बाधितांमध्ये चढ उतार पाहायला मिळत आला आहे. अनेकदा प्रशासनाने अनेक नियमावली जाहीर करत कोरोनावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांपासून कोरोनाने डोके वर काढल्याचे पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यात पुसेगाव येथील एका महिलेला कोरोनाची लागण झाली असून तिची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. तसेच गर्दीच्या ठिकाणी कोरोनाचे सर्व नियम पाळण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. कोरोना रुग्ण आढळल्याने लोकांनी भीती बाळगू नये तर सूचनांचे पालन करावे असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.